या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. करुणा शर्मा आणि धनंजय मुंडे यांच्या याचिकेवर आज कोर्टामध्ये सुनावणी झाली आहे आणि या युक्तिवादामध्ये धनंजय मुंडे साहेब यांचा वकिलांचा जो युक्तिवाद झाला त्यामध्ये करुणा शर्मा यांना कोर्टाने 5 तारखेपर्यंतची मुदत दिलेली आहे आणि खूप धक्कादायक असे खुलासे या युक्तिवादामध्ये झालेले आहेत. यामध्ये करुणा शर्मा यांचे दोन्हीही मुलं, शिशू आणि ती मुलगी, मी त्या मुलांचा स्वीकार केलेला आहे आणि करुणा शर्मा यांच्याशी माझा अधिकृत कोणतंही लग्न झालेलं नाही. करुणा शर्मा यांचं वर्षाला इन्कम 15 लाख आहे. त्या टॅक्स सुद्धा भरतात, त्या सक्षम आहेत त्यांच्या इन्कमच्या विषयी. आणि करुणा शर्मा यांनी जो माझ्यावरती खटला दाखल केलेला आहे, जी पोटगी मागितलेली आहे, ही कुठेही कोणत्याही नियमामध्ये बसत नाही, कारण 15 लाखाचं इन्कम तिचं वार्षिक आहे आणि माझं अधिकृत कुठेही करुणा शर्माशी लग्न झालेलं नाही. मी त्या मुलांचा स्वीकार केलेला आहे. मग कोर्टाने एक प्रश्न उभा केला की हे मुलं जर तुम्ही स्वीकार केलेले असतील तर या मुलांचे नक्की आई वडील कोण, असा प्रश्न निर्माण केला. त्यावेळेला धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला त्यामध्ये सांगितलं की करुणा शर्मा यांचं अधिकृत लग्न धनंजय मुंडेंशी झालेलं नाही. ते मुलांचा स्वीकार धनंजय मुंडेंनी केलेला आहे आणि ते त्यांना सांभाळतात. त्यांच्या सुख सुविधा, शिक्षण सर्व काही जिम्मेदारी त्यांनी घेतलेली आहे आणि माणुसकीच्या नात्याने, वडिलांच्या नात्याने ते सांभाळ करतात. आणि आपण ऐकले की शिशू मुंडे यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं होतं की पाठीमागच्या काही दिवसामध्ये की माझं आणि पप्पांचं रिलेशन चांगलं आहे, आमची आई आमच्यामध्ये वाद निर्माण करत आहे. आणि करुणा शर्मा म्हणजे शिशूने त्याच्या आईलाच दोषी ठरवलं होतं, हे सुद्धा आपण पाहिलं. आणि धनंजय मुंडेंच्या वकिलांनी जो युक्तिवाद केला त्यावरून वकिलांनी एक प्रश्न निर्माण केला आणि 5 एप्रिलपर्यंत करुणा शर्मा यांना सुद्धा सवलत दिली की तुम्ही तुमच्या लग्नाचे पुरावे सादर करा. जर पुरावे सादर नाही केले तर तुम्हाला पोटगीपासून दूर राहावं लागेल, असा सुद्धा कोर्टाने आदेश दिलेला आहे. तर 5 एप्रिलपर्यंत करुणा शर्मा यांच्यामध्ये वेळ देण्यात आलेला आहे. आता 5 एप्रिलच्या अगोदर जर पुरावे, व्हिडिओ जे लग्नाचे असतील ते जर नाही दाखल केले करुणा शर्मा यांनी तर त्यांना मुलांपासून आणि पोटगीपासून दूर राहावं लागेल, असा सुद्धा जनसामान्यांमध्ये आता महाराष्ट्रामध्ये खळबळजनक खुलासा आजच्या या याचिकेवरून झालेला आहे. माझगाव येथे ही सुनावणी झाली आणि बांद्रा येथून सुद्धा धक्कादायक ह्या खुलाशाबाबत आताच सोशल मीडियावरती बातमी तुफान व्हायरल होत आहे. या संपूर्ण प्रकरणावरती करुणा शर्मा यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं की 1998 पासून आमचं हे रिलेशन आहे. 2016मध्ये जे काही धनंजय मुंडेंनी पुरावे सादर केले होते, त्यामध्ये लेटरमध्ये जो युक्तिवाद केला होता त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की करुणा शर्मा यांनी मागणी केली होती की मुलगा किंवा मुलगी कोणीही असो, हा मुलगा तुमचा आहे, तुम्ही त्याचा स्वीकार करा आणि जे चिता द्यायला मुलगा लागतो तो माझाच मुलगा सर्वस्व मोठा आहे, त्यालाच तो अधिकार भेटायला पाहिजे. त्यावेळेला धनंजय मुंडेंनी त्या नॉमिनीमध्ये लिहिलेलं असं आहे की माझा मुलगा हा शिशू मोठा आहे आणि त्याला सर्वस्वी अधिकार राहील, असं करुणा शर्मा यांनी स्टेटमेंटमध्ये, आता सुनावणीनंतर करुणा शर्मा यांनी स्टेटमेंटमध्ये हे खुलासे केलेले आहे, जे की आतापर्यंत त्यांनी खुलासे केले नव्हते. यामध्ये त्यांनी अजून खुलासे करत असताना 5 एप्रिल कोर्टाने वेळ दिलेला असताना यामध्ये आता स्टेटमेंट देत असताना करुणा शर्मा सांगतात की सुनावणीनंतर स्टेटमेंट दिलं आणि त्यामध्ये सांगितलं की मी ज्या वेळेला 2021मध्ये परळीला गेले त्यावेळेला माझ्याजवळ व्हिडिओ होते, फोटो होते, आमच्या लग्नाचे सर्व काही पुरावे होते आणि ते मी घेऊन तिथे गेले होते. परंतु तेथील पोलिसांनी माझे सर्व काही पुरावे नष्ट केले, हिसकावून घेतले आणि मला तिथून गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं आणि मला तिथून माझे पुरावे सगळे हिसकावून घेतले. त्या पुराव्याचं काय केलं मला माहिती नाही. 5 एप्रिलला मी जेवढं काही होईल तेवढे पुरावे सादर करण्याचा प्रयत्न करेल, परंतु माझे सर्व काही पुरावे 2021लाच नष्ट करण्यात आलेले आहेत. माझ्या घराची झडती घेण्यात आलेली आहे आणि त्या झडतीमध्ये माझ्या घरातील सर्व काही पुरावे पोलीस घेऊन गेलेले आहेत. त्यातील बरेचसे पोलीस आता समोर सुद्धा येत आहेत. सुरेश अण्णा धस यांनी जेवढ्यांचे नाव घेतले तेच पोलीस होते माझे पुरावे नष्ट करायला, असा सुद्धा गंभीर आरोप करुणा शर्मा यांनी पोलिसांवरती केलेला आहे. आणि धनंजय मुंडेंचं नाव त्यांनी घेतलेलं नाही, परंतु पुरावे नष्ट केले मी परळीला आले तेव्हा, असा स्टेटमेंट. आता त्यांना पोटगी पाहिजे असेल, मुलांना अधिकार द्यायचा असेल तर करुणा शर्मा यांना 5 एप्रिलला पुरावे सादर करावे लागतील असा कोर्टाचा आदेश आहे. जर आता पुरावे सादर नाही केले, त्यांनी तर सांगितलं स्टेटमेंटमध्ये की माझे पुरावे संपुष्टात आणण्यात आले, हिसकावून घेण्यात आले. मी आता जे पोलीस आहेत, SP आहेत, त्यांना मी रिक्वेस्ट करणार आहे परळी पोलीस स्टेशनला जाऊन माझे जे काही पुरावे हिसकावून घेण्यात आले होते ते पुरावे पोलीस स्टेशनमध्येच असतील असा मला डाऊट आहे. ते पुरावे मला माझ्या स्वाधीन करावे असे रिक्वेस्ट करणार आहे. परंतु जर आता पुरावे मिळतील ही शक्यता कमीच वर्तवली जाते, कारण 2021 ते 2025 हा कालावधी 4-5 वर्षाचा निघून गेलेला आहे. यामध्ये बरेचसे पोलीस कर्मचारी यांचे बरेचसे पोलिसांचं रिझाईन वगैरे झालेलं आहे, ट्रान्सफरिंग झालेलं आहे आणि आता SP Navneet Kawat आलेले आहेत, जे की स्ट्रॉंग आहेत. परंतु करुणा शर्मा यांचे पुरावे जर मिळाले तर करुणा शर्मा यांना पोटगीही मिळू शकते, अधिकार मिळू शकतो, परंतु शक्यता कमी वर्तवली जाते. नक्कीच काय होतं 5 एप्रिलला आपण पाहू. या पुराव्यांबाबत करुणा शर्मा यांनी केलेल्या स्टेटमेंटमध्ये किती सत्यता आहे, किती अयोग्यता आहे, हार जीत जे योग्य असेल ते योग्यच होईल. कोर्टाचा निकाल हा अंतिम राहील. 5 एप्रिलला सुनावणीमध्ये काय होतं आणि धनंजय मुंडे करुणा शर्मा यांच्याबाबत आपण न्यूज पाहू. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल. करुणा शर्मा धनंजय मुंडे यांच्या या वादामध्ये, यांच्या रिलेशनमध्ये, या मुलांबाबत आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.